बांगलादेशमध्ये निर्माण झालेल्या अराजकतेच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं आज नवी दिल्लीत सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. संसद भवनात झालेल्या बैठकीला लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासह विविध पक्षांचे नेते उपस्थित होते. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी या बैठकीत बांगलादेशमधील परिस्थितीविषयी माहिती दिली. या बैठकीत सर्व पक्षांनी या मुद्द्यावर सरकारला समर्थन दिलं आहे. मंत्रिमंडळाच्या सुरक्षा विषयक समितीच्या बैठकीत काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बांगलादेशमधील परिस्थितीबाबत माहिती देण्यात आली. दरम्यान शेख हसीना यांनी देश सोडल्यानंतर भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि वरिष्ठ लष्करी अधिकाऱ्यांनी हिंडन विमानतळावर त्यांची भेट घेतली. भारतीय हवाई दल तसंच इतर सुरक्षा संस्था हसीना यांना सुरक्षा पुरवून त्यांना सुरक्षित स्थळी नेण्यात आलं. बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी बंगालमधील नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवता शांतता राखण्याचं आवाहन केलं आहे. हा प्रश्न दोन देशांमधील असून केंद्र सरकार जो निर्णय घेईल त्याला आपला पाठिंबा राहील असं त्यांनी जाहीर केलं. सद्यस्थिती लक्षात घेता भारत बांगलादेश पेट्रोपॉल सीमा बंद करण्यात आली आहे. तसंच बांगलादेशात जाणाऱ्या गाड्या आणि रेल्वे सेवा सहा ऑगस्टपर्यंत थांबवण्यात आल्या आहेत. एअर इंडियाची बांगलादेशला जाणारी सर्व उड्डाणं रद्द केली आहेत. भारतीय सुरक्षा दलानं भारत बांगलादेश सीमेवर हाय अलर्ट जारी केला आहे. तसंच बीएसएफ महासंचालक दलजीत सिंग चौधरी यांनी उत्तर चोवीस परगणा जिल्ह्यातील भारत बांगलादेश सीमेवर आणि पश्चिम बंगालच्या सुंदरबन भागाला भेटी दिल्या आणि तिथल्या परिस्थितीचा त्यांनी आढावा घेतला. भारत बांगलादेश सीमेवरील परिस्थिती सध्या सामान्य असून बीएसएफ बारकाईनं लक्ष ठेवून आहे. बांगलादेशमधील हिंसक घटनांच्या पार्श्वभूमीवर भारतीयांनी बांगलादेशमध्ये जाऊ नये अशा मार्गदर्शक सूचना भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं जारी केल्या आहेत. तसंच सध्या बांगलादेशात असलेल्या सर्व भारतीय नागरिकांनी अत्यंत खबरदारी घ्यावी आणि राहतं ठिकाण सोडणं टाळावं, तसंच ढाक्यातल्या भारतीय उच्चायुक्तालयाच्या संपर्कात राहावं असं मंत्रालयानं म्हटलं आहे.